आमच्या पगारी नाही आता आमच्या पगारी लाडक्या बहिणी सुरू झाल्या तसे आमच्या पगारी उरकली आता त्याच्यामध्ये दोन महिन्याच्या भेटल्या आम्हाला आता पगारीत नाही आम्हाला म्हणून याच्यासाठी आम्ही आलो आता आम म्हणजे आम्हाला का आम्हाला का, काम होईना काही होईना काम होईना आम्ही घरी बसून खाणार लोक सहा महिने झाले म्हणजे दोन महिन्याच्या भेटल्या आणि त्याच्यावर काय भेटल्या नाही मी रोज घरी जातो होते पगार कवा होते पगार असं म्हणतो आम्ही रोज आम्ही आम्हाला पगारी नाही आज तहसील करायला ते सर्व मी घेऊन आलो आहोत त्याच्या पगारी सहा ते आठ महिन्यापासून पगारी नाहीत त्यांना उपासमाराची वेळ आलेली आहे ते रोज तहसीलच्या गेटला येऊन जातात त्यांना हीच निराशा मिळून जाते की बा आज येते उद्या येते आज जवळपास आठ महिने झाले अर्थसहाय्य कुटुंब अर्थसहाय्य निराधार वयवृद्ध बर, आणि नवीन अपंगाच्या कोणत्याही पगारी झालेला ना नाहीत मी समितीला विनंती करतो कृपया जर होत नसेल तर करू नका या पूर्ण वयवृद्ध निराधार माणसाला आशेवर ठेवण्याचं काम करू नये नाही या लाडकी बाईंचा डेमो जे झालेला आहे त्या लाडकी बहिणीच्या योजनेच्या अंतर्गत या वयवर्धाचा कोणताही पगार झाला नाही पुर वयवर्ध निराधार यांना उपास मारायची वेळ आलेली आहे जे आज माझ्यासोबत जे वयवृद्ध महिला आलेल्या आहेत त्यांच्या सहाशे रुपये महिन्याच्या पगारी तेव्हापासून आहेत ते आतापर्यंत त्यांच्या पगारी झालेल्या नाहीत पूर्ण जुने असून हयातपर्यंत देऊन त्यांच्या पगारी चालू झालेल्या नाहीत मॅडमला माझी विनंती आहे कृपया सर्वांच्या पगारी लवकर लोकर लवकर चालू करावा अन्यथा मला या पूर्ववयवर्ध निराधार सर्व लाभार्थ्यांचा जन जनआक्रोश मोर्चा काढावा लागेल